आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिगाव प्रकल्प अधिकारी यांच्यावर मामुलवाडी ग्रामस्थांचे भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील मामुलवाडी येथील ग्रामस्थांनी जिगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांवर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. जिगाव पाटबंधारे मंडळाचे अधिकारी श्रीरामहजारे आणि परमजितसिंगजुनेजा हे ग्रामस्थांना वेळ देऊनही उपस्थित राहिले नाहीत, असा आरोप करत त्यांनी आपल्यावरील अन्यायाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या बांधकामांचा मोबदला श्रीमंत आणि पुढारी लोकांच्या तुलनेत खूप कमी देण्यात आला आहे, ज्यात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. मामुलवाडीतील हनुमान संस्थेचे भव्य मंदिर असूनही त्यासाठी केवळ छत्तीस लाख रुपयांचा मोबदला मिळाल्याने यातही लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आमचे बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे असूनही आम्हाला खूप कमी मोबदला मिळाला आहे. हा अन्याय कोणाजवळ मांडावा हा प्रश्न आम्हाला पडला आहे, असे ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. गरीब आणि दलित लोकांवर हा अन्याय होत असून न्याय मिळेपर्यंत आपला लढा सुरू राहील, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या लढ्यासाठी आमरण उपोषण किंवा आत्मदहन करण्याचाही विचार करत असल्याचे त्यांनी नमूद केले. आजपर्यंत नऊशे अर्ज दुबार मोजणीसाठी पाठवूनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी मामुलवाडीच्या ग्रामस्थांनी केली आहे. दयालसिंग चव्हाण, बुलढाणा.
मी वैभव रामधन भवरे, सहा पोस्ट मामुलवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. मी फेरी मोजणीसाठी आलेलो होतो. तर त्यांनी आमच्या गावात भ्रष्टाचार झालेला आहे. ज्यांनी खरोखर पैसे दिलेले आहे त्यांचेच पैसे वाढलेले आहेत आणि ज्यांनी काही दिलेले नाही आहे गरीब लोकांचे त्यांचे एक रुपयाही वाढलेला नाही आहे. आणि त्यांचे पाच लाख, सहा लाख आणि जे लीडर लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांचे वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख असे असे करोड रुपये असे आलेले आहे आणि गरीब लोकांचे पाच लाख, दहा लाख रुपये. आणि ज्याची अक्षरशः जागा नाही आहे, खाली खाली जागा आहे, त्यांचे दहा लाख, वीस लाख आहे आणि गरीब लोकांचे चार आणि पाच लाख रुपये आहे. हे अन्याय झालेला आहे आणि भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्यांना आपण सांगतो की आम्ही असं करू बा, तसं करू बा, ते म्हणतात आम्ही कोणाला, ते जे साहेब लोक आहेत इथचे, ते म्हणतात आम्ही कोणालाही घाबरत नाही. ते मग आम्ही म्हटलं बा की मुख्यमंत्र्यांना घाबरता, ते म्हणतात आम्ही आमचं पाहून घेऊ, तुम्ही आमचं काही करू शकत नाही. एवढं आम्हाला हे करत आहे ते त्रास, म्हणजे हुकमशाही आहे की लोकशाही आहे हे समजायला मार्ग नाही. आणि आमचं हनुमान मंदिर जे आहे गावातलं, ते अक्षरशः म्हणजे जे बारा खेडे आहेत त्यांचे ते एवढं नाही, एवढं मंदिर नाही आहे एवढे बारा खेड्यामध्ये त्यांचं अक्षरशः विनामूल्य असे तीस ते पस्तीस लाख रुपये निघालेले आहे. म्हणजे कमसे कम आम्हाला त्याचे दीड ते दोन कोटी रुपये मिळायला पाहिजे होते सिंगलमध्ये, त्याचं काहीच मोबदला नाही मिळाला नाही आहे. अशी आमची मागणी आहे. आता काय होते काही माहिती.
बरं, मग काय आता पुढची भूमिका?
पुढची भूमिका जी आम्ही आता आमोशन आमरण उपोषण करू आणि आत्महत्येचा इशारा देऊ.
आत्मदहन, आत्मदहनाचं. धन्यवाद.
मी कार्तिक सखाराम भटकर, मुक्काम पोस्ट मामुलवाडी. आम्ही इथं आज आमच्या पुनर् माप मापणीसाठी आलेलो आहे. त्यात असा काय झाला आहे, भ्रष्टाचार, खूप भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे ज्यांनी पैसे दिले त्यांचे पैसे भरपूर निघालेले आहे आणि ज्यांचे प्रत्यक्ष जे राहतात त्यांचे पैसे कमी आहेत. त्यांचे आताही तुम्ही जाऊन पहा, त्यांचे घर पडल्या पडल्यासारखे झालेले आहे आणि जे प्रत्यक्ष राहतात त्यांचे घरं चांगले आहे, साबित आहे, पण त्यांना मोबदला कमी आहे, फारच म्हणजे एकदम कमी आहे. आणि ज्यांनी ज्यांचे पडके घर आहेत त्यांचे भरपूर पैसा निघालेला आहे. त्याच्या आम्ही आज इथं आलेलो आहे.
बरं, मग तुमची काय मागणी?
आमचे आमचं पुन्हा व्हॅल्युएशन निघाल, योग्य तो मोबदला भेटावा आम्हाला त्यांच्या तुलनेनुसार.
हां, योग्य तो मुद्दा. हां, मग तुम्ही अशी मागणी केली होती का इथं आत नाही?
आम्ही चार पाच वेळा आलो पण साहेब इथं हजर राहत नाही.
उडाउडीचे उत्तर देतात.
म्हणजे उडवडीचे उत्तर देतात, कोण फोन करते काय करते ते तर त्याला माहिती, पण ते हजरच राहत नाही इथं.
तुमचं म्हणणं हां, कमी निघते, कमी निघते.
आता हे सगळे समजा गरीब लोक आहेत, म्हणजे मजूर मजूर लोक आहेत.
मजूर लोक आहे, मजुऱ्या पाहू ना. बरोबर. मग आता या पुढच्या मागण्या काय?
त्याचा आम्ही हे करणार, उपोषण करणार, मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊ, त्याच्यानंतर उपोषण करू.
धन्यवाद.
राहणार मामुलवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
काय माग काय मागताय?
आमचं गाव हे जिगाव प्रकल्पात जात असून, बुडी क्षेत्रात जात असून गावाची सर्व मोजणी हे ते सर्व झालेली आहे. परंतु आम्हाला गरीब शेतकऱ्यांना त्याचा मोबदला पुरेपूर मिळालेला नाही. जो श्रीमंत आणि लीडर लोकांना मिळाला तो आम्हाला मिळालेला नाही. तर आमच्यावर हा अन्याय होत आहे. या अन्यायाला लढा देण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत.
तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही?
मिळाला पण कमी असं. हां,
बरं, मग तुमची काय मागणी आहे? तुमचा मोबदला मिळाला पाहिजे.
आम्हाला आजच्या रेटमध्ये जे भाव आहेत
आजच्या रेटनं जे भाव आहेत ते.
योग्य मोबदला.
त्या हिशोबानं योग्य मोबदला मिळाला पाहिजे. आणि बाकीच्या ज्या श्रीमंत, आता आम्ही त्यांचे नावं घेऊ शकत नाही, श्रीमंत लीडर लोक त्यांना जो मोबदला मिळाला तर त्या हिशोबानं आम्हाला मोबदला मिळावा.
लीडर लोक, जेवढी जागा आमची स्क्वेअर फूटमध्ये आहे.
हां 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 त्या बांधकामानुसार समजा.
जे स्क्वेअर फीटमध्ये आहे त्या हिशोबाने आम्हाला पैसे नाही मिळाले.
त्यांच्या मानानं त्यांचं निकृष्ट बांधकाम आहे.
हां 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 आता त्यांचं.
आता त्यांचं पडलं पडल्यावर आलेलं आहे.